जवळ जवळ साडे तीन खाणी बी हांव ओंपतालो, बरोबर आहा. पीक म्हाजें जातालें कितलें, एकशे धा क्विंटल. तर गेल्या वर्सा म्हाका तेतूंतले सत्तावन हजार रुपया मेळ्ळे. मातशें नुकसान कितकें जालें पळया. आतां ती म्हाज्या कडेन गेल्या वर्सा गेली म्हणटा म्हणून हांवें सोडून दिलें. म्हणून पांच जाणांनी केली, पांच जाणांनी केली म्हटल्यार तेंचेय बुडले भितूर आतां, बरोबर आहा. मग अशें जर तुमी प्रोत्साहन दिता, टायमार जर आमकां मशिनां मेळनात, शेतीक सपोर्ट जर मेळना तर शेतकरी कितें करतलो फुडें? म्हणून हांवें साडे तीन खाणी बियांची सुवात आनी आयज तेंच्यांनी दुसऱ्यांनी पांच जाणांनी ओंपली, पण ते सुद्दां आयज पाणयांत बुडले. मी सोडली कित्याक गेल्या वर्सा म्हाजें पुसलें म्हणून.
अनुभव मेळ्ळो.
आं, हें सर खरें आसा ना?
आमी एक गोंडो गेल्या गेल्या वर्सा
हे हांव जें उलयता न्ही तें खरें आसा, हें सगळें फुडें आहा.
बरोबर बरोबर कोण.
हांव विद्याधर उत्तम नायक, प्रेसिडेंट ऑफ पानकार म्हादरो. आमी शेती कर म्हणून गांवान फिरान फिरान लोकांक फुडें काडटा आनी शेती करूंक लायता. लोकांक शेती करपाचो सुद्दां उमेद ना. तेचें कारण म्हणजे पयलो म्हणजे उपताना आमकां मशिनरी मेळना. जी मशिनरी येता ते मिनिमम एका वराक पांच पांच हजार आम आमच्या कडसून घेता. प्रायवेट मशीन जे हाडटा आमी आनी फक्त गव्हर्मेंटाचे एग्रीकल्चराचे आमकां फोडपाक मेळटा. उपण्याच्या टायमार केन्नाच मेळना. आनी तो भाड्याचे जर हाडले जाल्यार तो मातशे धा मिनटां वचान येवपाक पांचशे हजार म्हणटा. अशे पद्दतीन आमकां लुकसाण करून शेती करची पडटा. तरी आमी लोकांक प्रोत्साहीत करून करुया करुया म्हणटा म्हणून लोक करता, नाजाल्यार लोकांकय उमेद ना ती शेत. आयज म्हाज्या घरान म्हाजी बायल सांगता ते भानगडी घेवन बसा नाका, आमकां शेती नाका. गेल्या वर्साय आमी शेतांतलो कांय हाडूंक ना आनी अंदूय तेच जाले, ते शेती घेवपाक कित्याक नासते म्हणून म्हाजी प्रत्यक्ष बायल उलयता. तेन्ना आमची एकच विनंती आतां सरकाराक, मशिनरी आमकां वेळोवेळ ह्या करून दिवची, टायमार मशिनरी दिवची, उपणेच्या टायमार टायमार मशिनरी दिवची. दुसरें म्हणजे आयज दसऱ्याक आयज म्हूर्त जाले आमचे,
मळपाचे.
दसऱ्याक मशिनरी येयले जेन्ना आमकां मशिनरी ना, आतां एक मशीन खंयची हाडले ते डेली मोडपाक लागले.
डेली मोडंक लागले आनी तेणी काडूनच व्हेलें आमचें थंय अर्दें सांडलें.
दोन दिसाचा काम त्यांनी धा दीस काडले. धा दीस काडले म्हणून तेचो ठोकर खंय आमकां बसलो.
हय, पाली आमकां लुकसाण जालें.
तेणी जर दोन दिसांनी ते कंप्लीट जाल्ले जाल्यार हे आमचे तीन दिसांनी जातले आसले. मागीर तेका लागून आमी आयज त्रासान पडले. थंय पालयान गेले, थंय एका दिसाचें काम थंय दोन दीस लागले. बाग बंदीरवाडा थंय तीन दिसाचें काम धा दीस लागले.
पूण ते मोडन मोडन सगळी.
तितके मॉडर्न मॉडर्न दीसभर मॉडर्न मशीन हे पत्ती न्हू.
हय. न्हू, अर्द्या सांडून गेला उद्या, अर्द्या सांडून गेला तो सांग प्रवीण.
जेन्ना आमी साहेबा कडेन कॉन्टॅक्ट केलो, साहेबान मशीन दिता म्हूण सांगले. दोन दिसांनी मशीन दिले, पावस लागलो.
जवळ आमची पन्नास पन्नास शेतकऱ्यांची नुकसान झाली आहे.
साहेबाक म्हटलं मशिनां आमकां इतली आतां उसरां कित्याक दिल्या, तर साहेबान म्हाका सांगलें गेल्या वर्साचो पेमेंट पडोंक ना, तेका लागून आमी सत्तावीस मशिनां मागली, तेतूनसून तेराच मशिनां येयल्या.
ना सांग.
टोटल आतां जर ह्या करशीत जाल्यार शंबर शेतकऱ्यांची लुकसाण जाल्लेली आहा.
हयसून पाली आयला न्हू मशीन.
हांगाच जावंक ना, तुया नाणिकाय शेतां आसा, तेच्या फुडें शेतां आसा, वचत थिंगा शेतां आसा आनी हेतूरच भागेली आहा शंबर.
विद्या तूच सांग रे, तेणी प्रवीणान मदीं.
आता
सगळे शेतकरी बंधू जमलेले आसा. काही जाणांनी म्हजे कडेन हो विशय केलो की अवकाळी पावसा म्हणून शेती तेंची काबार जाली, नश्ट जाली. गेले सतत चार दीस जो पावस पडटा तेजे तुमी पळयले आतां शेतकरी सकयल आशिल्ले, गुडघोभर पाणयान ताची शेती आज जी पडलेली आसा शेती आनी चार दीस पावसान ती शेती तशीच पडून आज खंय तरी रुजपाची परिस्थिती आयिल्ली आसा, रुजली रुजली.
उजले.
तर तेंचे कडसून जी म्हायती म्हाका मेळटा त्या कोतान सांगता. आमी सदांच म्हणटा शेतकरी राजा, शेती सगळी म्हत्वाची, शेती ना जाल्यार आमी काय खातले हे सरकार भाश्य करता. पण जेन्ना तेंचेर जेन्ना वेळ येता, आज जेन्ना तेंकां शेती पिकलेली, भर उबी शेती आशिल्ली, गेलो पंदरा वीस दीस ते मशिनाची प्रतिक्षा करता, मशिना खातीर धडपड करता, ट्राय करता, जाल्यार मशीन तांकां मेळना. म्हाका विचार विचारले तांकां की तेन्ना कळ्ळें की गेल्या वर्साचे जे कितें रेंट्स आशिल्ले मशिनाची ती पे करूंक ना आनी ताका लागून आतां मशीन येवपाक रिफ्यूज करता. आतां मशिनां मेळना आनी तांची शेती कापपाची तशीच उरली आनी ती अवकाळी पावसान आतां ती जेली. हें लुकसाण किती तरी लाखो रुपयाचें नुकसान ही शेतकऱ्याक जाल्लें आसा. एक एकट्याक जवळ जवळ पन्नास साठ पन्नास साठ हजार रुपयाची तांची बियाणे आनी बाकीचे सगळे कश्ट मेहनत सगळी वाया पाण्यान गेली. तर अशा वेळार शेतकऱ्यांक शेतकऱ्याक प्रोत्साहन करचें की सरकारान आनी कितें करपाचें? मोठे मोठे इव्हेंट हांगा जातात, दिपोत्सव जाता आनी कितें जाता म्हणून आमी आयकता, ते कोणा खातीर हे? जर शेती जी शेतकऱ्याचे अन्न आनी आमचे सगळ्यांचे अन्न जे शेतकरी राबता ताका ताका लागून अन्न सगळ्यांक मेळटा आनी तेंच जर अन्न पिश्ट पिड्यार जावन वता, एक मशीन अवेलेबल करूं शकना ही सरकारी यंत्रणा आमची, जाल्यार केदो अन्याय हो. शेतकार पूर्ण वर्षभर कश्ट करता, काबाड करता, पण जेन्ना मेकनायज आमी म्हणटा, मेकनायज मशिनरी हाडची, हें करची आनी शेती शेतीक प्रोत्साहन करतले आमी अशें तशें, हें फक्त पेपरा पुरतें मर्यादीत उरलां. प्रत्यक्षान जेन्ना आज तुमी पळयता इतकी शेतकरी जे त्रासान आसात आनी तेजे भायर आनी कितें तरेचे कामा निमित्त पयस पावले, येवंक पावूंक ना, पण आज सगळी ही शेती तुमच्या दोळ्या मुखार आसा, ही सगळी शेती नाश जाले. आनी ही तुया गांवांतूच न्ही, मोरजे गांवांत सुद्दां हीच परिस्थिती आसा. आख्खे पेडणे तालुक्यान जवळ जवळ हीच परिस्थिती आसा. हो शेतकरी देशोधडीक लावपाचो प्रयास प्रयास आसा. सरकारची यंत्रणा कांयच कुचकामी आसा. तुमी जेन्ना एग्रीकल्चर ऑफिसर वता तेन्ना सांगता ना, येवन पळयता आमी, पळयता, मागीर केन्ना पळयतले? आनी आमकां आतां गेल्या विधानसभेच्या सेशनाक आमी पळयलें, दोतोर शेटीन प्रश्न काडिल्लो की चौऱ्याण्णव शेतकऱ्यांची जी तांकां कॉम्पेन्सेशन दिवपाची आशिल्ली ती ते दिवकूच ना. आनी मागीर ताका गेल्या वर्साची तर अंदू हय तांची तुमी मग बोला, तुमी
गेल्या वर्सा गेल्या वर्साची माझी हा. आता
आमची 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 हा.
सांगा, हय तुमी सांगा मग. तर अशा पद्दतीन शेतकऱ्याची शेती वता, वाया वता, एक मशिनरी अवेलेबल नासल्या कारणान they are ready to pay कांय तरी कॉम्पेन्सेट करून तांकां जर मशिनरी अवेलेबल जाल्ली, आज तेंची शेती वाचतली आशिल्ली. आज असंख्य लाखो रुपयाची जी हानी जाल्या हेका जबाबदार कोण?
सत्तावीस मशिनरी मागलेले, फक्त तेरा मशिनरी येयले, पेमेंट जावंक ना म्हणून.
हा, पेमेंट जावंक ना म्हणून उत्तर मेळटा आमकां. जेन्ना प्रश्न विचारलो तेन्ना उत्तर मेळटा की मशिनरीचें पेमेंट जावंक ना म्हणून मशिनरी रिलीज जावंक ना आनी त्यो मशिनरी आमी तुमकां दिवपाक पावना. सेम गोश्ट म्हाका काही लोकांनी मोरजे सुद्दां हेंच सांगलें, ताका मशिनरी मेळूं ना कारणान ती शेती तांची पावसान पडली. आमी अवकाळी पावस म्हणटा, पण ताका जबाबदार कोण? गेले पंदरा वीस दीस शेती उबी आसा,
दसरो दसरो जावन एक म्हयनो जालो.
उभी हा, उभी हा.
दसरो जावन एक म्हयनो जाल्यार शेती उबी आसा, कापपाची वेळ आसा आनी भर प्रयत्न करून सुद्दां तांकां जर मेळना जाल्यार शेतकरी शेती कडेन कसो वळटलो? आज शेतकरी शेत सोडून दुसऱ्या कामाक वता किंवा कितें तरी अन्नाची वेवस्था करता तो ती हेका लागून न्ही. पाठबळ हे सरकारचें मेळूंक जाय ताका, ते बिलकूल पाठबळ मेळना आनी असो राबून ताचे कश्ट वेस्ट, ताचे बियाणे वेस्ट, ताचे सारें वेस्ट, सगळे गोश्टी वेस्ट जाल्यो.
मेहनत वेस्ट.
आज आतां ताचे कडेन उलयता तांचे लागले जवळ जवळ साठ हजाराचें नुकसान तांकां जालां ऑलरेडी. हे पीक मेळटलें ते वेगळी गोश्ट आसा, पण सध्या तेंचे जे पयशे मोडल्यात शेती खातीर ते साठ एक हजार रुपये वेस्ट जाले तांचे. सो अशा पद्दतीन आमी सरकाराक जबाबदार न धरचे तर आनी कोणाक धरचे? आनी हेची सरकारान जाप दिवची. आतां एटलिस्ट तांकां योग्य मोबदलो तरी मेळचो, कारण गेल्या वर्साचे आमी पळयता अजून मोबदलो मेळलो ना तांकां,
ना ना, काय
ना.
कांयच मेळूंक ना.
मेळोंक ना, सगळे फोटो बिटो सगळे मारून धाडले.
या तुमी तुमी या चल उलया तुमी.